Radha Krishna प्रेमात रंगली, दुनिया झाली दिवानी. ही राधा माझ्या हृदयाची राणी, अजरामर झाली प्रेम कहाणी.
विषय सोडला नाही कुणी फोडला. वा शक्तितुऱ्याची परंपरा आहे आणि तीच जपतोय. जोपर्यंत बुवा विषय फुटत नाही, विषय बुवा बदलणार नाही बुवा. आज जरी माझा विषय फोडला तरी या बसलेल्या समाजाचं साक्षीनं बुवा तुमचा वाजत गाजत बुवा सत्कार करीन आता रंगमंचावर. कारण हा बुवा आडग्या गुरुचा बाडगा चला अवसाला पाट गेला बुवा. विषय ज्या दिवशी फुटल त्याच दिवशी बुवा विषय बुवा बदलल. अरे विषय सोडला नाही कुणी फोडला, मग पडू नको तू कम. बघा बुवा, अरे उत्तर याच देण्यासाठी, अरे उत्तर याच देण्यासाठी मग हाय काय तुझ्यात दम. आता सगळं म्हणतात ना, आता राजेश बुवावरती बोलायला काय नाही, मग पाणी कम पाणी कम पाणी कम आहे ना, मग दाखवतो दम तुम्हाला आता, म्हणून म्हणतोय. अरे उत्तर याच देण्यासाठी मग हाय काय तुझ्यात दम. मग सभरनाथ हे सांगतो, बघा सभरनाथ हे सांगतो तुला शाहीर राजेश निकम. सभरनाथ हे सांगतो शाहीर राजेश बुवा निकम.
हे सांगतो शाहीर राजेश बुवा निकम. समरनाथ हे सांगतो शाहीर राजेश बुवा निकम.
ये विषय सोडला नाही कुणी फोडला, पडू नको तू कम. विषय सोडला नाही कुणी फोडला, पडू नको तू कम. अरे उत्तर याच देण्यासाठी हाय काय तुझ्यात दम. सभरनाथ हे सांगतो
शाहीर राजेश बुवा निकम. समरनाथ हे सांगतो शाहीर राजेश बुवा निकम.
हे सांग कुण्या सद्गुरुन केलं असं लग्न, ते लग्न होताना नाही आलं विघ्न. म्हणून बुवा तुम्हाला विषय दिलाय की कोणत्या सद्गुरूने चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून बुवा सूर्यनारायणासोबत लग्न केलं, म्हणून म्हणायचंय. चोळी पातळ नेसून बांगड्याला भरून सूर्यनारायणाशी तो आला लग्न करून.
आला लग्न करून, अहो आला लग्न करून.
हे असाल मोठ बोललाच खोट नाही मला त्याचा गम, असाल मोठ बोललाच खोट नाही मला त्याचा गम, खऱ्या ग्रंथाचा पुरावा तुम्ही घेऊन या भक्कम. सभरणात हे सांगतो, सभरणात हे सांगतो, शाहीर राजेश बुवा निकम, ये सभरणात हे सांगतो, शाहीर राजेश बुवा निकम.
हे सांगतो शाहीर राजेश बुवा निकम, सभरणात हे सांगतो शाहीर राजेश बुवा निकम.
हे विषय सोडला नाही कुणी फोडला पडू नको तू गम, हे विषय सोडला नाही कुणी फोडला पडू नको तू गम, हे उत्तर याचं देण्यासाठी ऐकाय तुझ्यात दम.
सभरणात हे सांगतो शाहीर राजेश बुवा निकम, सभरणात हे सांगतो शाहीर राजेश बुवा निकम, सभरणात हे सांगतो शाहीर राजेश बुवा निकम, सभरणात हे सांगतो शाहीर राजेश बुवा निकम.
युगात आपल्या भक्तांचे निषेधापासून रक्षण करून भक्त उत्साही बनले आहेत. त्या भगवंताचे नाव काय व या कलियुगात त्यांचे वास्तव्य कुठे आहे? व पुरावा असेल तरच उत्तर द्या, नाही तर विषयाला हात घालून नका. अजून बुवा म्हणून गेलेले आहेत की बुवा प्रश्न चेंज केला तो का केलाय तुमचा? काय बुवा तुमचा काय सारखा मान करू मी? हो बुवा सारखे तुम्हाला नारळ देऊ का स्लीपर शिरपर शिरपल बुवा. मित्रांनो, युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही बघितलेल्या शाहिरांचा मी सत्कार सुद्धा केलेला आहे विरारमध्ये, तरी सुद्धा बुवा म्हणतात की म्हणजे किती बघा मोठेपणा यांना पाहिजे तो. असू दे, तुमचा अभ्यास मोठा आहे म्हणून बुवा त्या दिवशी प्रश्न फुटला, त्यानंतर प्रश्न मी आणि उत्तर मी मान्य केलेला शाहीर आहे, याच्या बुवा तुम्हाला भान असायला हवं. <laughs> उत्तर मी पटवून घेतलेला शाहीर आहे बुवा, तरी सुद्धा सांगतायत बुवा तुम्ही प्रश्न का बदलला ते आम्हाला सांगा. तरी सुद्धा पुन्हा सांगतो, शाहिराने आमचा विषय फोडला, आम्ही विषय चेंज केला. आणि या बुवा प्रश्नाचं उत्तर असेल आधारानं दिला तर नक्कीच तुमचा सत्कार करणार, खोटं बोलणार नाही. विषयाला विषय बुवा लक्ष असू द्या, वेळेअभावी आयोजकांचं म्हणणं आहे. वर घे. हरे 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 हम तो दिल से हारे, विषय माझा आहे तुम्हाला हा नवा, अनेक जणांशी गाऊन लावला तो दिवा, जिथे जावे तिथं बुवांची हवा. अरे फोड बुवा तू फोड ना, मग या देवेंद्राशी तू जोड ना. फोड बुवा तू फोड ना, गुरुचरणी हात जोड ना.
जोड बुवा तू जोड ना, गुरुचरणी हात जोड ना. जोड बुवा तू जोड ना, गुरुचरणी हात जोड ना.
हे विषय माझा आहे तुम्हाला हा नवा, अनेक जणांची गाऊन लाविला दिवा, जिथे जावे पाहाया हवा.
जोड बुवा तू जोड ना, गुरुचरणी हात जोड ना. जोड बुवा तू जोड ना,
गुरुचरणी हात जोड ना.
जोड बुवा तू जोड ना,
गुरुचरणी हात जोड ना.
जोड बुवा तू जोड ना, गुरुचरणी हात जोड ना.
धन्यवाद मित्रांनो.